मध्ये वाचा.
यास्तव मी तुला आशीर्वाद यास्तव मी तुला आशीर्वादित करीन व वृद्धीस वृद्धी करून तुझी संतती आकाशातील ताऱ्यांइतकी, समुद्र तीरीच्या वाळू इतकी होईल असे करीन.
सतरा बावीस सतरा. हा हा
तुझी संतती आपल्या शत्रूंच्या नगरे हस्तगत करील.
ताऱ्यासारखी तुझी संतती करणार आहे. कोणता आशीर्वाद मिळालेला आहे?
वृद्धीचा
हा,
वृद्धीस वृद्धी.
बहुगुणित होणे.
लेकर लेकरासाठी आपण एका लेकरासाठी तरसतोय, पण लेकरू काय म्हणतो परमेश्वर?
हालेलुया.
वाळूच्या कणाप्रमाणे.
तू एक लेकराचा विचार नको करूस, तुझी संतती मी कशासारखी करीन? ताऱ्यासारखी करीन.
आमेन.
तुझी संतती मी कशासारखी करेन?
आमेन. हालेलुया.
वाळू.
वाळू सारखी करेन. वाळू मधून दाखवा तुम्ही,
आमेन.
हालेलुया.
वाळू मस्त येते का?
नाही.
नाही.
एक लेकरू घेऊन चालला कापायला, तर किती प्रकारचे आशीर्वाद मिळाले?
हालेलुया.
वाळूच्या कणाप्रमाणे.
वाळूच्या कणासारखे.
वाळू सारखे लेकर झाले त्याला.
Praise the Lord.
आमेन. Hallelujah.
आवडी संतती आतापर्यंत आपण आब्रामाची संतान आहे ना.
Amen. Yes.
Amen. Hallelujah.
हा, आब्रामापासून कोण आला?
Hallelujah.
दावीद. दाविदापासून कोण आलं? हा, दाविदापासून कोण आलं? बोला ना.
येशू आला.
येशू आला.
येशू आला. हालेलुया.
हालेलुया.
ही सगळी कोणामुळे संतती झाली? किती राष्ट्र झाले आब्रामापासून तयार?
दोन.
दोन राष्ट्र तयार झाले
दोन राष्ट्र, एक इस्मायल
हालेलुया. इसाक.
आणि एक इस्रायल.
आणि एक इसाक.
इस्रायल.
इस्रायल.
किती राष्ट्र तयार झाले?
दोन.
दोन राष्ट्र तयार.
दोन राष्ट्र तयार झालेले आहे. इस्माईलला पण काय दिला?
आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिलेला आहे. त्याच्यामध्ये सांगितलं ना, इस्रा इस्माईलला पण काय केलेलं आहे?
आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिलेला आहे. इस्माईलला पण आशीर्वाद आहे. ए, शांत बस आता. हा, वा वाचा सतरा बारा मध्ये वाचा, सोळा सतरा सोळा बारा मध्ये वाचा.
तो.
तो रान गाढवासारखा मनुष्य होईल, त्याचा हात सर्वांवर चालेल व सर्वांचा हात त्याचवर चालेल. तो आपल्या सर्व भाऊबंदांच्या देखत पूर्वेस वस्ती करील.
आमेन.
आब्रामामुळे कोण आशीर्वादित झालंय?
दोन्ही राष्ट्र.
दोन्ही राष्ट्र.
बोला ना, कोण कोण आशीर्वादित झालेला आहे?
दोन्ही राष्ट्र.
दोन्ही राष्ट्र.
इस्माईल पण आशीर्वादित झाला.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
आणि सेकंड नंबर इसाक पण.
इस्रायल पण
इस्रायल जास्त
शारोन त्या चिमण्यांना होऊ शकरे. इस्माईल पण आशिक्त आशक्त झाला, त्याला होऊ शकत
आशीर्वादित झाला.
आशीर्वादित झाला.
आशीर्वादित झाला. आणि कोण आशीर्वादित झालं?
इस्रायल पण आशीर्वादित झाला.
इस्रायल पण आशीर्वादित.
इसाक.
आमेन. हालेलुया.
इस्माईल आणि
इस्रायल.
इसाक.
इस्रायल इसाक.
इसाक.
पण आब्रामाद्वारे
अब्रामाद्वारे
अब्रामाद्वारे इश्माएल.
इस्माईल साऱ्याला किती लेकरू होते?
इश्माएल.
एक.
एक. हागराला किती लेकरू होते?
एक.
एक.
एक. हागराच्या लेकराचं दासीपुत्राचं नाव काय आहे?
इस्माईल.
इश्माएल.
इस्माईल. आणि साराच्या पुत्राचं नाव काय आहे?
इसाक.
इसाक.
इसाक. इसाक पण आशीर्वादित झाला. आणि कोण आशीर्वादित झालं?
इश्माएल पण.
इश्माएल.
इस्माईल पण आशीर्वादित झाला. त्याला काय आशीर्वाद दिला परमेश्वराने?
सर्व भाऊ
तो रान गाढवासारखा मनुष्य होईल. कोणच्या गाढवासारखा?
रानगाढव.
ताकद, ताकदवान, त्याच्यात ताकद आहे. काय त्याच्यामध्ये?
भरपूर ताकद.
कुठून कुठून आली ताकद, कुठून येते? तुम्ही काहीतरी परमेश्वरासाठी करा, तुमच्या लेकरांना ताकद येईल.
आमेन.
तुम्ही लेक तुम्ही काही करतच नाही, अर्पणच करत नाही, स्वतःच काही करत नाही, परमेश्वरासाठी काही देतच नाहीये, तर कसं काय त्याला आशीर्वाद मिळेल? सांगा बरं.
हालेलुया.
आ बोला ना.
Hallelujah.
इथं त्यांनी तीन वर्षाची एक एडका दिला, तीन वर्षाचा एक एडका, एक ह्याला पारव्याचे एक पिल्लू, त्याच्यानंतर ते काय मिळालेले त्याला?
आशीर्वाद मिळाला.
आशीर्वाद मिळालेला आहे. Praise the Lord,
Hallelujah.
Hallelujah.
hallelujah. मग
Hallelujah.
Hallelujah.
आज सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं काय आहे की तुम्ही आणि मी जे काही करतो ते आपल्या पिढ्यांना आशीर्वाद मिळणार आहे.
येस.
कोणी प्रधानमंत्री तयार होईल, कोणी राजा तयार होईल,
आमेन. आमेन.
Amen.
तारणारा आपल्या याच्यामधून काय होणार आहे? जन्मणार आहे. आपल्या याच्यामधून अभिषिक्त लोक तयार होणार आहे.
आमेन.
Amen.
म्हणून अभिषिक्त लोक तयार होणार आहे,
Hallelujah. अभिषिक्त लोक तयार होणार आहे.
अभिषिक्त लोक.
श्रीमंत लोक तयार होणार आहे,
आमेन.
आमेन. हालेलुया.
बलाढ्य लोक तयार होणार आहे.
आमेन. हालेलुया.
होणार आहे का नाही?
येस.
येस.
म्हणा बलाढ्य लोक तयार होणार आहे.
बलाढ्य लोक तयार होणार
बलाढ्य लोक तयार होणार आहे.
कोण झाला अब्रामापासून?
आहे.
रान गाढवासारखी ताकद असणारे
इश्माएल,
इश्माएल,
इस्माईल झालेला आहे. त्याच्यानंतर आ इसाक झाला, याकोब झाला, योसेफ, योसेफ, दावीद,
इसाक, दावीद
दावीद.
अजून भरपूर लोक काय झालेले आहे,
हालेलुया.
तयार झाले.
चांगले चांगले लोक तिथून काय झालेले आहे, तयार झालेले.
तयार झाले.
ते परमेश्वराने त्याचं वचन पूर्ण केलं, त्याची संतती वाळूच्या कणाप्रमाणे केली,
वाळूच.
कानाप्रमाणे करेल.
आमेन.
बघा ताऱ्याप्रमाणे केली. किती लोक आहेत.
आमेन.
Yes.
Hallelujah.
Praise the Lord. ठीक आहे, या वचनात.
Hallelujah.